बरं
आम्ही करणार आहे पुसेगावला एक नंबर.
करणार ना?
हो, चांगल्या वाईटाचा समज असला पाहिजे. आदतला तर लय बेकार परिस्थिती आहे. ही लय चांगला आहे आत्ता ना आत्ता ती त्याला आपल्याला का आणलंय तीच जर मैदानात कळत नाही, कसं पळायचं त्यानं?
बरोबर. मग मग त्यांचा अभ्यास जास्त होता
तर आताचे शिकून बी इडी आहे ती. मग त्यांचाच आदर्श घ्यावा आत्ताच्याने.
आहे ना? त्याचं भविष्य काय वाटतं?
भविष्यात बैल आहे का नाही, बैलाचं नुसतं बैलगाडा शर्यत एवढंच कळतं, बाकी काही कळत नाही त्यासनी.
हां. <laughs> एवढंच कळतंय. <laughs> मग आता मी काय म्हणतोय, ह्यो जाईल तिथं म्हणजे आता गुलालातच आहे. पहिलं तर पहिलं आता तुम्ही बी आहे, तुम्हाला माहित आहे की पहिली गुलालातली गाडी फोडत नव्हती माणसं.
हो हाय. पहिले फेडत नव्हते, पण आता बैल, पहिली बैल बी कमीच होते ना.
हां.
आता पहिले कशी बैल एक 50-60 बैल असेल, 25-30 फिरवता इशाक फिरवायचं. आता बोंबलायला झालं 700 800 फिरवत होतं. 100 गाडी एका टायमाला खाली जाते.
हो.
100 ड्रायव्हर, 100 बैल, 200 बैल, 200 सुट्टी मेकर. फरक झाला आहे, त्यानं बदल करावा लागतं. आता तसं चाललंयच, म्हणजे रोज एक पायरा वेगवेगळा,
मग मग खेळ बदली झाला
खेळ बदलीच झाला आहे, फरक आहे.
आणि त्यानुसार बदलायला लागतंय.
जुन्या पद्धतीसारखं राहील, त्यांना काळानुसार बदलावंच लागेल, असं झालंय ना.
हा.
आता पहिले आपण शिवूनच कपडे घालत होतो, आता ती कंपनीचे घालतोय आपण, फरक झाला.
हां. हो.
आता पहिलं वडापाव वगैरे भजी काय नव्हती अड्ड्यातनी, घरनंच बनवून आणावं लागत होते भाकरी वगैरे.
हो.
आता हे गाडं झालं तर घरनं बिन जेवता सगळे तिथे. इकडं वडापावावरच सकाळचं तोंड धुतलं, चहा घेतला कीच काय अड्ड्यात जायचं, तिथं आहे सगळं.
हां. हे हे तुमच्या मोठ्या सर्जाची पैदास करावी असं कोणाची आयडिया होई?
नाही शेटचं माझं एक दिवशी बोलणं झालं होतं, भरूया का एक बऱ्या म्हणलं गायला, काय होईल म्हणलं.
हां.
ते म्हणले मला बघ तुझ्या मनानं काय होतंय ते. तसं काय मी म्हणलं नाही काय होणार. आता घरी म्हणलं पोरं पैलवान म्हणलं, आता ते म्हणजे पैलवान किंवा विषय आला, म्हणलं कोल्हापूरला किती जण तर आहे ती पोरं काढलेली, दोघं दोन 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 तीन तीन तालमीत पडून आहे तर बघूया एक बऱ्या म्हणलं, भरला.
एकच पैदास.
नाही गा त्याची बनवूया काय घरी दुसरे, म्हणजे त्याच्या पुढची त्या गायची, म्हणजे तशीच आहे सरजासारखी, त्याचा भाव एक आहे पण ते दुसऱ्या बैलाच्या पोटचा आहे, गाय तीच आहे.
हां. हम्म, हम्म. मग सर्जाच्या दोन पैदाशी, एक कालवड आणि एक ह्यो.
दोन आहेत. आता होत्या भरपूर, आता 2 5-7 गाया गेल्या त्या भरून गेल्या त्या बारीक.
गेले त्या.
आपल्या बी घरच्या 2 गाया आहेत त्या गाभ आहेत.
ह्याचं काय हो एवढं वैशिष्ट्य आहे, काय वाटतंय हो?
नाही ते असतानाच जातच रागीट आहे. कॉकटेल म्हणजे गाय कशी आहे बघा, रक्त गरम रक्ताची गाय पाहिजे त्याला, बैल आगावच गाय बी पाहिजे, बैल मग तसा आहे तो
हां. दोन्ही साईड चांगल्या पाहिजेत.
चांगल्या पाहिजे असा.
मग पैदा चांगली होणार.
पैदाशीला तुम्हाला तर माहीत आहे क्वालिटी. आता समजा मी काळा आहे बघा आणि मंडळी बी काळीच असते, तर क्वालिटी काय होणार?
हा हा हा. काहीच होणार,
थोडंसं बदल झाल्यानंतर कॉकटेल होणार.
बदल होणार.
तसंच आहे. हा
बरोबर. पायऱ्याला लय फोन येत असतील नाही रे?
पायऱ्याला येतात, पण काय फोन येऊन काय करायचं? आम्ही बैलच 15 दिवसानं काढते सेट लोक, हे सगळ्यांचं मिळून नियोजन असतं.
हा.
15-20 दिवसानंच बैल निघतो. सार दाट काढून बी उपयोग नाही. काय दाट काढणाराचं बघताय तुम्ही, 5-6 4-6 महिने पळते ते, वर्षभर पळते, पळते बंद पडते.
हो.
आपल्याला बैल 4-5 वर्ष टिकवून ठेवायचे का नाही? आणि रोज वस्तू लाभत नाही, लगेच तुम्ही म्हणाल तर लाभत नाही.
नाही लाभत हा?
नाही, त्याला प्रयत्नच करावा लागतं, तर बराच काळ जातोय, कड बी मारावं लागतंय. लगेच तुम्ही म्हणाल मी आता माझ्याकडे हे तयार झाला की आणखी पुढल्या वर्षी नाही होऊ शकत, असं आहे. आणि सगळीच एकाच बापाची मुलं असते ते सगळी सारखे नसतात, फरक आहे काय, तसाच आहे प्रकार.
हो हो. नसतात. त्याचं भविष्य काय वाटतं?
भविष्यात बैल आहे का नाही, सहजासहजी 4-5 वर्ष बैल इजणार नाही, कारण का बैलच काढताना आपण आदतमध्ये कमी काढलाय.
हा हा
म्हणजे ना आदतमध्ये बैल लय लवकर दाट काढले ते, त्याची बैल थांबले ते बघा वासरं. आता ती बैल काय होते माहीत आहे का, ज्या आदतमध्ये जास्त काढेल ती बैल क्वचित एखादा दुसऱ्यात पळेल बरं का, नाहीतर चौशेच्या पुढंच पळायला जाते ते सायदातीत, चौसा सायदातीत.
हा.
आणि ज्या आदतमध्ये बैल कमी निघतोय ते दुसऱ्यापासनं पहिली लोक झोपायच बैल घेत होते दुसरा झाल्यानंतर, दात लावल्यानंतर.
दात लावलं.
ती खरी लोक होती, चांगली होती, त्याच्याने म्हणजे ज्ञान होतं.
मग मग त्यांचा अभ्यास जास्त होता
आताचे शिकून बी इडी आहे ती, मग त्यांचाच आदर्श घ्यावा आत्ताच्याने.
आहे ना?
हो, त्यांचा आदर्श घ्यावा. मी काय म्हणतोय बघा, त्या लोक खरी होती, त्या लोक खरी होती, त्यांचा आदर्श घ्यावा.
हा.
दात लावल्यानंतरच वासरू झोपा घेतलं. शाळेत आपण पोरगं डायरेक्ट पहिलीत घालतोय का?
नाही अंगणवाडी.
7 वर्षालाच झाल्यावर वय बी आहे त्याला, त्याला काय कळायच्या अगोदरच हिथं आणून दोपाट्या घालते ती.
हा. हो.
त्याला आपल्याला का आणलंय तीच जर मैदानात कळत नाही, कसं पळायचं त्यानं?
बरोबर.
का आणलंय ती कळायला पाहिजे ना एक त्या माणसात आपल्याला कशासाठी आणलंय. मग त्याला त्या ज्ञान आलं पाहिजे, बुद्धी आली पाहिजे. आपल्याला इथं बाबा शाळेत आणले, इथं हे शिक्षण आहे, हे असं.
हा.
त्याला घरी ट्रेनिंग करून त्याला जवळ समज येत नाही तोपर्यंत मैदानात आणायचंच नाही. वायपट पैसे खर्च करत बसते ते लोक.
असं ना?
आदतला तर लय बेकार परिस्थिती आहे. ही लय चांगलं आहे आत्ता ना, आत्ता ती पद्धत ही पट्ट्याचं हे जर निघालंय ते लय भारी झाले, मस्त झाले आता.
आहे ना.
म्हणजे मागं जे कॅमेरा ठेवला आहे किंवा ते पट्टा ठेवला आहे का नाही, पट्टी टाकून आता मस्त आहे, ते चांगलं आहे. तर घोळच होता सगळा, पण आता चांगलं झालंय ते.
ड्रायव्हर आता ते ह्याच्या आधीचे मैदान बघताय आणि फौजींचं मैदान बघताय, तिथं लोकांचं प्रतिसाद चांगला भेटतोय हो फौजी.
नाही फौजी चांगला आहे, म्हणजे फौजीचं मैदानच क्लिअर होतंय. पाठीमागं पुढं निकाल, पाठीमागचं तुम्हाला तर बक्षीस बरोबर देते ते क्लिअर.
म्हणून मैदान होतंय क्लिअर, रितसर होतंय मैदान.
म्हणजे रितसर होतंय.
आता काय लोक आता ठेवते ती की मैदान मस्त ठेवते ती, संध्याकाळी बघायचं कवाशी अंधार पडतोय वाट बघते.
हा.
अंधार पडलं की आता बरे तुम्हाला लक्षात असतील, तुम्हाला वाटत कुठली मैदान आहे तुम्हाला माहीत आहे.
हो.
ते अंधार कवाशी पडतोय बघते ते, कुठं फेरच करायचं नुसतं किंवा नुसतं शिमे करायचं. आणि बैलगाडीवाल्याने बी थोडीशी नालायक आहे ती बैलगाडीवाले बी, त्यांनी तसल्या मैदानात जाऊच नाही माझं तर मत आहे.
हा. पण तुम्ही बघताल ना त्याच मैदानात लय गाड्या येते ते.
आणि ईडी काय करते ती, ज्याला हे नाही तसल्या मैदानात ढिगभर जाते ती फसव्या मैदानात, आणि चांगल्या मैदानात कमी येते.
हा.
आता त्या दिवशी लिमसडला 17 फेरं झालं यात्रेचं मैदान बघा तुम्ही, आणि दमा त्याच दिवशी मैदान तिकडं कुठं तरी होतं, हा तिथं 52 का 56 फेरं झालं तेव्हा, म्हणजे बघा फरक किती.
यात्रेचं मैदान पहिल्यांदा तीन नशिबी पाहिलं बरं का. हो.
आणि इथं 17 फेरं केल्यावर बक्षीस देणार तिकडं, म्हणजे असा घोळ आहे का?
हा.
म्हणजे समज कमी आहे लोकांस, चांगल्या वाईटाचा समज असला पाहिजे हे क्षेत्रात, चांगलं वाईट समजलं पाहिजे.
हा.
किंवा बैल आपला त्या तुडीत पळणारा असला तर पायरा बी त्या तुडीचा करावा, नाहीतर बैल जर त्या तुडीत पळणारा नसला तर फुकाट पळवू नये.
हा. हा. मग ते बघा की तुम्ही बघताय का नाही, मी तर बरेच बघितलं.
खर्च बारका आहे का, 7-8 हजार खर्च आहे, 10-1 हजार. तुम्ही बघा दोन्ही बैल, दोन्ही बाजूचे बोरं बघा, गाड्या इथे भाडं आहे, त्यांचा नाश्ता पाणी आहे, बघा तुम्ही बारका
सहज सहज म्हणजे गटाला हा 10,000 आहेत एका गाडीत. मग ह्या बैलवाल्याचा 5, त्या बैलवाल्याचा 5.
सहजच खर्च आहे, 5-10 हजार रुपये खर्च आहे. प्रवेश फी आहे बरं एक पावती टाकून राहणार तर 2 पावत्या कडनं पळायचं कोणी, हा म्हणजे असं आहे ना.
हो. हो.
पण एवढं डोक्यात आहे ना, एकाच पावती पळाय पाहिजे का सांगतो तुम्हाला.
हा. हा.
आत्ता तुम्ही एक पावती टाकली आहे, आहे का नाही, आता 10 पावत्या टाकाल गटाला, 10 पावत्या टाकाल तुम्ही मध्ये पळाली एक पावती कुठंतरी, सीमेला कडं लागल्यानंतर काय करणार,
हा. हा. हो. बरोबर, तिथं मारच खायचा आहे मग.
का घरी जायचं बिनपळी होतात? बघा की बारका ना, थोडंसं आपण तशी तयारी केली पाहिजे.
5 नंबर 3 मध्ये 5.
मग तिसऱ्या शेमीत
तिसऱ्या सीमेत 5 नंबरला आहे निघाले,
गाडी निघली. आता ह्याला पाजलं काय हो?
पाणी पाजायला लागतंय 2 बाटल्या परत, ह्याला का दिवसभर पाणी आहे तेव्हा?
त्याचं ते पेत नाही,
नाही नाही इथं मैदान बसलं नाही अजून ते, नाही नाही आता कुठलं बसतं, संध्याकाळी जायला जागे होता.
बसत बी नाही, घरीच.
हा
मग मुंबईत गेलं
मुंबईत तिथं बैल बैल पाहिजे जोडीला, तिथं गोट्यात बसणार की,
हा, मग जोडीला बैल असला की बसणार.
आहे गोट्यात बसणार की.
ते पुसेगावला एक नंबर करणारा बैल आहे बरं,
आम्ही करणार आहे पुसेगावला एक नंबर.
करणार ना?
हो.
त्यासाठी तुम्हाला लय माणसं फोन करणार की ह्यो बैल घालायचा, तसाच घालणार.
नाही करू दे की, आम्ही पण बैल तसाच घालणार ना, एक नंबर करायचा.
हा, पण तुम्हाला पण वाटतंय ना ह्यो एक नंबर करा
आम्हाला वाटते ना, आम्ही आमची मानसिकता ना, आम्ही एक नंबर केलं पाहिजे पुसेगाव सेवागिरी महाराज.
आहे ना? आता स्पीड लय लागले याला.
नाही स्पीड कमी लागलं जास्त लागलं, स्पीड आहे त्याला स्पीड बरं का, बैल बी तसा पाहिजे, जोडीचा बैल असला पाहिजे.
हां हां. हम्म.
ते एकट्याला स्पीड असून नाही जमत.
बरं,
शेवटी खेळ आहे, शेवटी कसा एक खेळ आहे, हारजीत तर होणारच. पहिलवाना एक हारणार एक जिंकणार, असं
पण प्रयत्न करणार.
प्रयत्न करायला पाहिजे. आपलं सुट्टी मेकर, आपलं ड्रायव्हर सगळं सक्षम असलं पाहिजे. सुट्टी व्यवस्थित दिसून खालनं व्यवस्थित त्यांनी सुरू करून दिली तर एखादी उडी आता कसं रनिंग कमी आहे, 1000-1200 फूट असल्यानंतर वाटतं मग आपली गाडी लागेल, पण हे कमी राहणार, सुट्टीच व्यवस्थित झाली पाहिजे पहिले.
हां.
तरी पण आता त्याने पट्टीच्या पद्धतीने सुट्ट्या व्यवस्थित होत्या ते पट्टीमुळं.
हम्म. गाडी हाणायचे किती वर्ष झालं बंद केलं?
मी आत्ता एवढ्या 2 वर्ष अहो गेल्या वर्षीच हाणली की बसलो होतो की त्याच्या गाडीवर, यंदाच हाणत नाही. गेल्या वर्षी त्याच्या बसलो गाडी बसलो हाणली गेल्या वर्षी एक कामला बसलो होतो.
मी गेल्या सर्जेची हाणली गाडी. हां
काय होतंय आता ही सगळ्या गाड्या 10-10 गाड्या, पहिलं वेगळं होतं.
हां
आणि पोरं सगळे कासरा, आता पोरांची बी चूक नाही, ते एकाने लावला की दुसरा बी सगळ्याला कासरा लावतो.
हां
इसनेला कासरा असल्यानंतर बैल रोखता येते ते.
हां.
आता म्हातार वय झाले आपलं, कुठं खुबा बिबा मोडला म्हणजे पळता का खरकटत मग म्हातारपणी. हा हे काय सरळ आहे का धंदा? नव आता म्हणते बरा गेला होता म्हातारपणी अड्ड्याला बसायला घरी, तकडंच बस खरकटत म्हणते.
तुम्हाला वाटतं का, मी आता बघतो का नाही बघा, आताची नवीन पोरं आहेत नाही गाडी हाणणारी, त्यांचा जोर खालीच काढते आणि पुढं निम्याच्या पुढं दमते ती तिथे.
हा हा आव थांबा, जो हुशार मालक आहे ते नवीन पोरं बसवीतच नाही मुळात, तुम्हाला सांगतो हुशार मालक आहे ते.
हा हा.
आव ती 200 आणि 300 वारी अर्ध्यापर्यंत गाड्या हाणायच्या आणि पुढं आले ना बाहेर पुढं तर उड्या टाकते ती, पुढं बैल मरतोय का कुठं जाऊन आडाक पिका काय बघते ती का काय, त्यासनी मालकाच्या बैलाचं घेणं देणं नाही काय नाही, त्यासनी 200-300 500 मिळालं म्हणजे बस.
हो, गाडी सोडून देते. हो.
ही नवीन पिढी तयार झालेली आहे आता, याला काय घेणं. अहो आत्ता इथं बसलो होतो, ज्याला कुळो पाबार जू शिवाळ कळना,
हा हा
आवतातले जर नांगर कळना, फनपाळी कळ काय नाही, त्याला फक्त ट्रॅक्टरच कळतंय.
हा.
म्हणजे आता बैलाचं नुसतं बैलगाडा शर्यत एवढंच कळतंय, बाकी काही कळत नाही त्यासनी.
<laughs> एवढंच कळतंय. <laughs>
लय अवघड झालेलं आहे. शाळा शिकून 15वी आणि 12वी वाली पोरं आहेत या क्षेत्रात, काय नाही समजत नाही काय.
हा, शाळा शिकून झाले.
काय नाही
सेमीची तयारी चालू झाली तुमची.
नाही सेमी आता <laughs> झोपाय घ्यायला लागते रे.
घ्यायला लागतोय.
सगळ्याच लावतेले मला वाटतं 7-8 सेमी लावतेले खारे उरकल लवकरच 4 वाजेपर्यंत मला वाटतं.
हा. हो, मैदान लवकर उरकतंय फौजींचं.
हो नाही करते ती फौजी प्रयत्न करते ती व असंच केलं पाहिजे.
हा.
दिवस मावळायच्या आत मैदान झालंच पाहिजे काय बघा.
झालंच पाहिजे.
संघटना काय येडी नाही तुम्हाला 100 वेळा सांगायला.
हा.
दिवस मावळायच्या आत 6च्या आत मैदान करायचं, त्यांच्या काय फायद्याचं आहे मला सांगा संघटनेचं.
हा हा.
ती सारखं तुम्हाला समज देत आहे का नाही सारखं संघटना सगळं तुम्हाला सांगून बी तुम्ही बळच तिकडं लावायचं म्हणजे ती मैदानच तसली असते ते चोरांची.
चोरांची.
आणि चोरांच्या मैदानात जाऊ नाही माझं माहिती, त्यानं 2-5 लाख बक्षीस ठेवून द्या, जाऊ नाही बैलगाडीवाल्याने.
हा.
ती नुसतं गाड्या गोळा करायसाठी बक्षीस ढिगभर ठेवणार, मोठ्या मोठ्या देवाचे नावं घ्यायचे अंगात आणायचं आणि माणसाने दाखवायचं, संध्याकाळचं जाणार पण कंप्लीट अंगातल्या त्यांच्या.
हा. <laughs> ड्रायव्हर चालतंय हा, तुमची आले ती सगळी सेमीची तयारी करा.
धन्यवाद, आमची सेमीची तयारी चालली आहे.
हा.